नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की कलाची डिझाईन चोरीला गेल्यामुळे कला खूप रडकुंडीला आलेली असते. तिला खूप वाईट वाटत असतं, इतक्या मेहनतीने मी बनवलेले डिझाईन्स कोणीतरी चोरून नेऊन आणि ते स्पर्धेमध्ये पब्लिश केले. या गोष्टीचं तिला खूप वाईट वाटत असतं आणि ती रडत असते. तिने अद्वैतला देखील जायला सांगितलेलं असतं. तिचं सांत्वन करण्यासाठी संगीता तिथे आलेली असते आणि संगीता म्हणते की देवी आई माझ्या मुलीचं रक्षण कर असं म्हणत तिने देवाची जी काही धूपबत्ती असते ती कलाला लावलेली असते आणि ती म्हणते इथून पुढं सगळं चांगलंच होणार आहे. देवी आई तुला शक्ती देवो, देवी आई तुला बळ देवो आणि सतत माझ्या मुलीच्या पाठीशी राहा देवी आई असं म्हणून तिने प्रार्थना केलेली असते. इकडे अद्वैत त्याच्या रूममध्ये आल्यानंतर सर्व पेपर तो शोधत असतो. यानंतर सरोज देखील त्याच्या मागे मागे त्याच्या रूममध्ये येते. तिथे आल्यानंतर ती अद्वैतला विचारते, काय रे अद्वैत, तू कुठे होतास? तिने असं विचारल्यानंतर अद्वैत तिला म्हणतो, अगं आई मी खरेंकडे गेलो होतो. हे ऐकल्यानंतर तर सरोजचा तळपायाची आग अगदी मस्तकाला गेलेली असते. ती म्हणते तिकडे जाण्याची काय गरज होती? अद्वैत म्हणतो, अगं डिझायनिंगचं काम सुरू होतं ना, त्यामुळे मी तिकडे गेलो होतो आणि माझ्यासाठी सध्या इम्पॉर्टंट काय आहे, स्पर्धा माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे असं अद्वैत सरोजला सांगत असतो. सरोज म्हणते ती मुलगी इथं नाही आहे तरी देखील तो ती इथे नसून देखील तिने तुला सवय लावली आहे, तू देखील तिच्या मागे मागे गेला, म्हणजे किती मॅनिप्युलेट करत आहे ही मुलगी. या गोष्टीचं सरोजला वाईट वाटतं. अद्वैत म्हणतो अगं आई तसं काही नाही आहे, ती बेस्ट डिझायनर आहे आणि तिच्यासारखे डिझाईन कोणीही बनवू शकत नाही आहेत. सरोज म्हणते दुसऱ्या कोणत्या डिझाईन नाही आहेत का डिझायनर? त्यानंतर तो म्हणतो नाही, तिच्या इतकं मॉडर्न आणि ट्रॅडिशनल डिझाईन कोणीही बनवत नाही. ती म्हणते सतत तुझ्या ओठी कलाचं नाव असतं असं म्हणून सरोज तिथून निघून गेलेली असते. अद्वैतने डिझायनिंगचे पेपर शोधून कलाकडे धावत पळत तो तिथे आलेला असतो आणि डिझाईन सबमिट करण्याचा आजचा शेवटचा दिवस असतो आणि काही तास शिल्लक राहिलेले असतात आणि कलाची डिझाईन चोरीला गेलेली असते. हे पाहून त्याने घरी जाऊन शोधून डिझाईन पेपर आणलेले असतात आणि तो कलाला दाखवतो आणि म्हणतो की हे डिझाईन जे आहे ना हे अर्धवट आहे, हे बघ. कला म्हणते हे डिझाईन तू बनवलंयस? त्यानंतर तो तिला सांगतो हो अगं, माझ्या ग्रॅज्युएशनमध्ये मी असताना या डिझाईन्स मी बनवल्या होत्या. कला ऐकते आणि शांत बसते, परंतु काही रिएक्ट होत नाही. अद्वैत म्हणतो अरे वा, सुधारली ही मुलगी, आज काहीच रिएक्ट होत नाही किंवा माझ्यासोबत भांडत देखील नाही आहे. कला मनातल्या मनात म्हणत असते ही वेळ भांडण्याची नाही आहे, ठीक आहे असं म्हणून ती अद्वैतने आणलेली अर्धवट डिझाईन पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असते. त्याने जी डिझाईन बनवलेली असते ती कला पूर्ण करत असते आणि दोघंही एकमेकांच्या विचारांची संगत करून ते डिझाईन पूर्ण करत असतात. इतक्यात संगीता देखील तिथे आलेली असते आणि संगीता म्हणते उरका पटपट, दहा वाजले आहेत आणि डिझाईन सबमिट करायला खूप कमी वेळ शिल्लक आहे, तुम्ही स्पर्धेमध्ये कधी जाणार आहात, आवरा पटपट असं म्हटल्यानंतर त्यांना रिअलाईज होते की अरे बापरे, वेळ खूप कमी आहे असं म्हणून दोघेही आवरायला जातात त्यांच्या त्यांच्या रूममध्ये आणि कला आणि अद्वैत हे खूप छान तयार.